नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. जरांगे पाटील आणि मी चर्चेला एकत्र येण्याचा प्रश्नच येत नाही. ते ओबीसीतून आरक्षण मागतात, आम्ही आमचा हक्क कायम ठेवा म्हणून लढतो. सुरुवात तुम्ही करणार असाल तर शेवट आम्हाला करावा लागेल. राज ठाकरेंचा विदर्भ दौऱ्याआधी मनसेचा उद्धव ठाकरे गटाला गंभीर इशारा. राज ठाकरेंनी माझे नाव का घेतले हेच कळत नाही, शरद पवार म्हणाले. जातीपातीच्या राजकारणाला हातभार लावण्याचा प्रश्नच येत नाही. अजित पवारांचा ताफा पोहोचला थेट शेतात, शेतकरी महिलांसोबत साधला संवाद. विद्यार्थिनींना म्हणाले हवे ते शिका, खर्च सरकार करणार. मोगलांना संताजी धनाजी दिसायचे तसा मी उद्धव ठाकरेंना दिसतो, मलाही अडकवण्याचा प्रयत्न झाला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, आम्हाला मते द्या नसता खात्यातून पैसा परत काढून घेणार. लाडकी बहीण योजनेच्या पैशावरून आमदार रवी राणा यांचे धक्कादायक वक्तव्य. पूजा खेडकरला हायकोर्टाचा तूर्त दिलासा, एकवीस ऑगस्टपर्यंत अटकेपासून अभय, कोर्टाची युपीएससीसह दिल्ली पोलिसांना नोटीस. साताऱ्यात शरद पवार गटाला खिंडार, माणिकराव सोनवलकरांचा बीजेपीमध्ये प्रवेश, उमेदवारी मिळण्याची शक्यता. आणि बांगलादेशात आंदोलकांनी भारतीय सैन्याचे विजय स्मारक पाडले. सन एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धातील पाकचा पराभव दर्शविला होता. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्था बाधित ठेवण्यासाठी गुंडगिरीचे व गुन्हेगारीचे समूळ उच्चाटन करण्याचा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून नूतन पोलीस अधीक्षक श्री अविनाश बारगळ यांनी एम पी डी ए कायद्याअंतर्गत बऱ्याच गुन्हेगारांवर कारवाई करण्याचे विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर योजले आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक मधुसूदन घुगे, पोलीस स्टेशन पिंपळनेर यांनी दिनांक एक आठ दोन हजार चोवीस रोजी रवी राधेश्याम वक्ते वय सत्तावीस वर्षे राहणार नाथापूर तालुका जिल्हा बीड याचे विरुद्ध एम पी डी ए कायद्याअंतर्गत स्थानबद्ध करण्याबाबतचा प्रस्ताव पोलीस अधीक्षक बीड यांच्यामार्फत जिल्हाधिकारी बीड यांना सादर केला होता. सदर इसमाविरुद्ध पिंपळनेर पोलीस ठाण्यात व शिवाजीनगर बीड येथे गंभीर स्वरूपाचे एकूण सहा गुन्ह्यांची नोंद पोलीस अभिलेखावर आहे. त्यापैकी पाच गुन्हे हे न्यायप्रविष्ट असून एक गुन्हा पोलीस तपासावर आहे. सदर इसमावर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली होती, परंतु या कारवाईस न जुमानता त्याने गुन्हे करण्याची शृंखला चालूच ठेवली होती. या प्रकरणी बीडचे जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांनी दिनांक बारा आठ दोन हजार चोवीस रोजी एम पी डी ए कायद्याअंतर्गत आदेश पारित करून सदर इसमास तात्काळ ताब्यात घेऊन हर्सुल कारागृह छत्रपती संभाजीनगर येथे हजर करून स्थानबद्ध करण्याबाबत आदेश पारित केले. त्यानंतर पोलीस अधीक्षक बीड यांनी सदर इसमास तात्काळ ताब्यात घेऊन कारवाई करण्याच्या सूचना पोलीस ठाणे पिंपळनेर व पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा बीड यांना दिल्या होत्या.
स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक उस्मान शेख यांच्या सूचनेवरून पोलीस उपनिरीक्षक तुपे व त्यांच्या टीमने सदर प्रस्तावित स्थानबद्ध इसमास दिनांक बारा आठ दोन हजार चोवीस रोजी ताब्यात घेऊन पोलीस स्टेशन पिंपळनेर येथे हजर केले. त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक पिंपळनेर यांनी दिनांक बारा आठ दोन हजार चोवीस रोजी सदर इसमास कायदेशीररित्या ताब्यात घेऊन योग्य त्या पोलीस बंदोबस्तात हर्सुल कारागृह छत्रपती संभाजीनगर येथे हजर केले. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक श्री अविनाश बारगळ, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, उपविभागीय पोलीस अधिकारी विशंभर गोल्डे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री उस्मान शेख यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक मधुसूदन घुगे, पोलीस हवालदार अवी सानप, शरद भैरवाळ, सर्व पोलीस स्टेशन पिंपळनेर तसेच स्थानिक गुन्हे शाखा बीडचे पोलीस उपनिरीक्षक तुपे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अभिमन्यू अवताडे, कैलास ठोंबरे, अशोक दुबाले, राहुल शिंदे राठोड यांनी केली. तसेच भविष्यात देखील गुंड आणि गुन्हेगारी वृत्तीच्या लोकांवर अशाच प्रकारच्या कठोर कारवाया करण्याचे संकेत बीडचे नूतन पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांनी दिले आहेत. बीड शहरामध्ये गुरुवार दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता भगवानगडाचे महंत न्यायाचार्य डॉक्टर नामदेव शास्त्री महाराज यांच्या शुभ हस्ते जीवनज्योत हॉस्पिटलचा भव्य असा उद्घाटन सोहळा पार पडणार आहे. या कार्यक्रमाचे ठिकाण हे K S K college road, Shivajinagar, Beed असे असून या उद्घाटन प्रसंगी हबप शिवाजी महाराज नारायणगडकर, हबप महादेव महाराज चाकरवाडीकर, हबप रंदवे महाराज बापू, बनते धम्मशील थेरो या संत महंतांचे शुभाशीर्वाद लाभणार आहेत. तसेच बीडचे माजी पोलीस अधीक्षक श्री नंदकुमार ठाकूर, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर अशोक बडे, जिल्हा आरोग्य अधिकारी doctor Ulhas Gandal, I D A अध्यक्ष अतुल सानप, I M A अध्यक्ष डॉक्टर अविनाश देशपांडे, निमा अध्यक्ष डॉक्टर अजित जाधव, निमा अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र बंड यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा उद्घाटन समारंभ पार पडणार आहे. तरी या सोहळ्यास जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून आपण सर्वांनी या सोहळ्याची शोभा वाढवावी अशी आग्रहाची विनंती doctor Anil Sanap, doctor Vishwas Gavate, doctor Kiran Sawase, doctor Yashwant Lonkar, doctor Balaji Gangaon आणि डॉक्टर उषा एकनाथ ढगे यांनी केले आहे. पोलीस अधीक्षक श्री अविनाश बारगळ व अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर यांच्या सूचनेवरून वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुभाष सानप हे स्टाफसह अवैध वाहतूक कारवाईकरिता व रात्री गस्तकरिता रवाना झाले असता दिनांक बारा आठ दोन हजार चोवीस रोजी गस्ती दरम्यान मौजे राक्षसभुवन फाट्यापुढे म्हाळस पिंपळगाव जवळ पहाटेच्या सुमारास एक विना क्रमांकाची काळ्या रंगाची स्कॉर्पिओ गाडी व दोन इसम हे संशयितरित्या उभे असल्याचे त्यांना दिसल्याने त्यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांची नावे भाऊसाहेब बाबासाहेब पोपाळघाट वय पंचवीस वर्षे राहणार लोहार गल्ली तालुका गेवराई जिल्हा बीड आणि महादेव आसाराम निकम वय अडोतीस वर्षे राहणार सावतानगर गेवराई जिल्हा बीड असे त्यांनी सांगितले. त्यानंतर आणखी एक इसम गुन्हा करण्याच्या उद्देशाने संशयितरित्या मिळून आल्याने तिन्ही इसमांना ताब्यात घेऊन पोलीस स्टेशन गेवराई येथे आणून संशयित इसम भाऊसाहेब बाबासाहेब पोपाळघाट वय पंचवीस वर्षे, महादेव आसाराम निकम वय अडोतीस वर्ष आणि फारुख यासीन शेख वय सत्तावीस वर्षे राहणार मुदापुरी तालुका गेवराई जिल्हा बीड यांच्या विरुद्ध गेवराई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून सदर स्कॉर्पिओ वाहन जप्त करण्यात आले. तसेच सदर कारवाई करून परत येत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक सुभाष सानप व पोलीस स्टाफ यांना जप्ती पारगाव शिवारात सकाळी वाळूने भरलेला एक हायवा मिळून आला. हायवा चालकाने त्याचे नाव गणेश भगवान गुजर वय छत्तीस वर्षे राहणार जवरवाडी तालुका गेवराई जिल्हा बीड असे सांगून वाहनातील वाळूबाबत कोणतीही पावती नाही असे सांगितले. सदरची वाळू ही गोदावरी नदीमधील असून तिची चोरटी वाहतूक करून घेऊन जात असल्याबाबत खात्री पटल्याने पोलीस स्टेशन बीड ग्रामीण येथे हायवा चालक गणेश भगवान गुजर वय छत्तीस वर्षे याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईत एक हायवा किंमत पंचेचाळीस लाख आणि पाच ब्रास वाळू किंमत पस्तीस हजार रुपये असा एकूण पंचेचाळीस लाख पस्तीस हजार रुपयांचा मुद्देमाल व एक आरोपी पोलीस स्टेशन बीड ग्रामीण यांच्या ताब्यात दिला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री सुभाष सानप, पोलीस हवालदार शिंदे, हवालदार काकडे, दराडे, टुले, कदम, जिल्हा वाहतूक शाखा बीड यांनी केली. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.